शेती मशागतीचे जवळ आलेले दिवस, दुष्काळी परिस्थिती, सततची नापिकी, वाढती महागाई, कोरोनाचे लॉकडाऊन आदी संकटावर मात करून काबाड कष्ट करून पिकवलेल्या भुईमुगाच्या शेंगाला योग्य भाव मिळत नसल्याने संतप्त झालेल्या शेकडो शेतकऱ्यांनी बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव बाजार समितीमध्ये आक्रमक पावित्र्य घेत प्रशासनाला जाब विचारण्याचे प्रयत्न केले. मात्र परिस्थिती हाताबाहेर गेल्याने बाजार समिती कार्यालयावर दगडफेक झाल्याची घटना घडली. दरम्यान पोलिसांचा ताफा घटनास्थळी पोहोचल्यानंतर शेतकऱ्यांना शांत करण्यात आले. बुलढाणा, अकोला, वाशिम आदी जिल्ह्यांमध्ये यावर्षी भुईमुगाचे पीक बऱ्यापैकी झालेले आहे. मात्र या पिकाला बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव बाजार समितीमध्ये विक्रीसाठी शुक्रवार आणि शनिवार हे दोनच दिवस देण्यात आलेली असल्याने लॉकडाऊन नंतर पहिल्याच दिवशी शेतकऱ्यांनी आपला माल विक्रीसाठी बाजार समितीमध्ये एकच गर्दी केली होती.
आलेला आहे. आपल्या खामगाव बाजार समितीमध्ये बुलढाणा जिल्हा, वाशिम जिल्हा आणि अकोला जिल्हा तीन जिल्ह्यातील शेतकऱ्यांचा शेंगीचा माल आलेला आहे. त्यामुळे एक जास्त प्रमाणात माल आल्यामुळे व्यापाऱ्यांनी एक संगनमत करून शेतकऱ्यांचा भाव बेभाव शेतकऱ्यांचा माल बेभाव घेण्याचा प्रयत्न केला. 3000 ते 4000 या दरम्यान शेतकऱ्यांचा त्यांनी सकाळी हराशी करण्याचा प्रयत्न केला. यामुळे शेतकरी संतप्त झालेल्या शेतकऱ्यांनी बाजार समिती प्रशासनाला याच्याबद्दल विचारणा करण्यासाठी तिथे गेले होते. त्यानंतर बाजार समिती प्रशासनाची पोलीस प्रशासन आले, बाजार समिती प्रशासन आले, शेतकऱ्याचे प्रतिनिधी यांच्याशी चर्चा होऊन आता त्या मालाच्या क्वालिटीनुसार त्याला भाव देण्याचे ठरलेलं आहे. म्हणजे 4500 ते 5000च्या दरम्यान हा त्यांनी माल भाव देण्याचं ठरवलेलं आहे आणि प्रत्यक्ष हराशीनंतर भाव ठरेल. आता सध्या कंडिशनला, सध्याच्या परिस्थितीला मालाची हराशी सुरू झालेली आहे. बाजार समितीचे अधिकारी आहेत, पोलीस प्रशासन आहे आणि शेतकरी आहे. आता त्याच्यानंतर काय तोडगा निघतो आणि वातावरण शेतकरी इथे चिडलेले आहेत. शेतकरी याच्यानंतर काय निर्णय होतो हे काही आपल्याला सांगता येणार नाही सर. शेतकरी पूर्णतः संतापलेले आहे.
दरम्यान व्यापाऱ्यांकडून भुईमुगाच्या शेंगांना जास्तीत जास्त 4500 रुपये एवढाच भाव मिळत असल्याचे पाहून शेतकऱ्यांनी संताप व्यक्त करीत बाजार समितीचे कामकाज बंद पाडले. यावेळी मोठ्या संख्येत शेतकरी आक्रमक झाल्याने बाजार समिती प्रशासनाला जाब विचारण्यासाठी शेतकरी गोळा झाले.
दरम्यान यावेळी प्रशासकीय कार्यालयावर दगडफेक सुद्धा करण्यात आली. घटनेची माहिती मिळताच पोलीस बाजार समितीमध्ये पोहोचल्यानंतर बऱ्याच वेळानंतर शेतकऱ्यांना शांत करण्यात यश मिळाले. पोलीस प्रशासनातर्फे उपविभागीय पोलीस अधिकारी अमोल कोळी, खामगाव शहर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुनील अंबुलकर, शिवाजीनगर पोलीस स्टेशनचे ठाणेदार सुनील हुड, ट्रॅफिक पोलीसचा ताफा आणि बाजार समितीचे प्रशासक महेश कृपलानी, बाजार समितीचे सचिव MS Bhise, प्रहार जनशक्तीचे गजानन लोखंडकार, कैलाश फाटे, व्यापारींमध्ये फत्तेलाल चांडक, संजय अग्रवाल, डॉक्टर झंवर, राजेश भयानी, फत्तेलाल लड्ढा, गिगा सुरेका आदी प्रतिनिधींनी संयुक्त बैठक घेत शेतकऱ्यांच्या मालाला योग्यतेनुसार भाव देण्याचे ठरविण्यात आल्यानंतर दुपारी बाजार समितीचे काम सुरळीत झाले.
लॉकडाऊननंतर सोमवारपासून बाजार समिती धान्य खरेदी सुरू झाली होती. सोमवार ते गुरुवार धान्य खरेदी होती. आजपासून भुईमुगाच्या शेंगाची खरेदी सुरू करण्यात आलेली होती. आज पहिला दिवस असल्यामुळे गर्दी थोड्या प्रमाणात जास्त झालेली होती आणि पावसाळ्याचा दिवस असल्यामुळे शेतकऱ्यांनी थोडं शेतीची कामं करत असल्यामुळे शेतकऱ्यांनी माल त्वरित विकावा यासाठी म्हणजे शेतकऱ्यांनी घाई होती. सुरुवातीला असं बाजार पडल्याचं शेतकऱ्यांनी निदर्शनास आणून दिले. त्यानंतर प्रत्यक्ष हराजीच्या स्थळी सचिव, आम्ही, पोलीस आले होते, पोलीस साहेब वगैरे सर्व आम्ही तिथं जाऊन मालाची प्रतवारीनुसार संबंधित शेतकऱ्यांना माल देण्याचे सर्वांना आदेश देण्यात आलेले आहेत. आता व्यवस्थित भुईमुग या पीक मालाची खरेदी सुरू आहे. आवक जर अशीच राहिली तर सोमवारपासून TMCमध्ये रेग्युलर 7 दिवस भुईमुगाची शेती, भुईमुग मालाची खरेदी करण्यात येईल.
सर, काही शेतकऱ्यांनी आरोप केला की काही उलटी हराशी होत आहे, त्याबद्दल काय सांगाल?
नाही नाही, उलटी हराजी साहेब आपण सूचना दिलेल्या आहेत. असे निदर्शनास आम्ही त्या ताबडतोब संबंधिताला असताना परवाना निलंबित करतो.
सध्या काही व्यापाऱ्यावर कारवाई करणार आहे का?
असं निदर्शनास आल्यास आपण ताबडतोब कारवाई करू.
सध्या आपल्याकडे काही तक्रार आली नाही?
तक्रार मालाची आली होती, खरेदी होती, त्याचा आम्ही प्रत्यक्ष स्थळ पाहणी करून सध्या मार्ग लावलेली आहे. या उपरोक्त काही तक्रार आल्यास शेतकरी व्यापारी मुद्दामून भाव पाडत आहेत किंवा शेतकऱ्यांना त्रास आहेत, तर त्याच्या परवाना निलंबित बाबतची त्वरित कारवाई करण्यात येईल.
बाजार समितीमध्ये भुईमुंग शेंगाची आवक 5000 क्विंटल अर्थात 12,000 पोते होती. मोहम्मद फारूक, विदर्भ न्यूज, खामगाव.